अंजनगाव सुरजीचे तहसीलदार यांनी कुठल्याही रोहिंग्या व बांगलादेशी यांना दाखले देण्यात आले नाही अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली मालेगाव नंतर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी तहसीलदार यांनी अकराशे बांगलादेशीला आणि यांना या या जन्म प्रमाणपत्र खोटे दिल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला आहे यावर अंजनगाव सुरजी येथील तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी नियमाच्या बाहेर जाऊन कुठलेही काम केलं नसल्याचं सांगितलं आमच्याकडे आलेल्या अर्जाची छाननी करून त्यानंतरच जन्म प्रमाणपत्र देण्यात आले यामध्ये कुठलेही बांगलादेशी नाहीत सर्व स्थानिक अंजनगाव तालुक्यातील नागरिक आहेत पाचशे अडुसष्ट जन्म दाखल्यांचे वाटप करत आले यातील चारशे पंच्याऐंशी अर्ज मुस्लिम लोकांचे आहेत तर चौऱ्याऐंशी अर्ज हिंदू लोकांचे आहेत नऊशे पन्नास अर्ज अजूनही प्रलंबित आहेत या संदर्भात अर्जदारांना नोटीस, दे नोटीस देखील जारी करत आल्यात अशी तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी माहिती दिली मालेगावमध्ये जो विषय झालेला आहे त्या मालेगाव मध्ये असे लोक आढळलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना असे आदेश वाटप केलेले आहेत तर असा प्रकार अंजनगावाचा आहे का म्हटलं असं तर काही झालेलं नाही अंजनगावला आणि जो त्यांनी अकराशे आकडा दाखवलेला आहे हा आकडा चुकीचा आहे आम्ही कोणतं वाटपच केलेलं नाही आहे जे लोकांचे आमच्याकडे अर्जदार येत होते त्या अर्जाची आम्ही पूर्ण पडताळणी करून आम्ही स्वतः अर्जदार, अर्जदार उपस्थित करत होतो त्यांच्या अर्जासोबत त्यांचा अर्ज आधार कार्डची झेरॉक्स त्यांच्यासोबत रेशन कार्डाची झेरॉक्स आणि ग्रामपं ग्रामीणचा असेल तर ग्रामपंचायतची नोंद असल्याचा दाखला सरपंचा आणि शहराचा असेल तर नगरपालिकेचा मुख्य अधिकारी नगरपरिषदे यांचा दाखला आम्ही अर्ज देत होतो त्याच्यासोबत अर्जदारचं बयान पेपर प्रसिद्धी नंतर शंभूराच्या स्टाईल पेपरवर त्यांचा आम्ही सर्व रिसर अर्ज घेतलेला आहे आणि अर्जाची पडताळणी करूनच आम्ही आदेश दिलेला आहे आपल्याकडे पाचशे एकोणसत्तर अर्ज आदेश वाटप झालेले आहेत त्यापैकी चारशे चौऱ्याऐंशी जवळपास अर्ज मुस्लिम लोक पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी अर्ज हे मुस्लिम लोकांचे आहेत आणि चौऱ्याऐंशी अर्ज जे आहेत हे जी आहेत असे एकूण पाचशे एकोणसत्तरच आपण आदेश वाटप केलेलं आहे आणि जवळपास साडेनऊशे एक हजारचे जवळपास अर्ज माझ्याकडे पेंडिंग आहेत त्या लोकांना मी नोटिसा काढलेल्या आहेत ते त्रुटीमध्ये आहे काही अर्ज आणि अर्ज त्रुटीमध्ये असले तर त्यांना पूर्तता करायला सुद्धा मी सांगितलेलं आहे असं कोणत्याही चुकीचं किंवा गैरप्रकार केलेला नाही आहे जे काम आम्ही केलेलं आहे ते रिजचं आदेशाप्रमाणेच केलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणतीही अँटी चूक झालेली नाही किंवा आम्ही प्रकाराने आदेश वाटप केलेला नाही आहे मी जे काम केलेलं आहे ते योग्य आहे कामाचं म्हणजे खात्री करून आम्ही आदेश दिलेले आहेत यामध्ये जे त्यांनी हे केलं आहे की बांगलादेशी रोहिंग्या बांगलादेशीचा इतर काही संबंध नाही आहे अर्जदार हे अंजेगाव तालुक्यातले रहिवासी आहे अंजेगाव तालुक्यातले अर्जदार माझ्याकडे आले तर मी तालुक्यात पूर्तता करून त्यांना दिलेली आहे ते संबंधित अर्जदार आहेत बांगलादेशी त्याच्याशी काही संबंध नाही आहे चौकशी करणार आहे या प्रकरणामध्ये माझ्याकडे आता तुम्ही जर असं सांगितलं तर माझ्याकडे जे अर्ज आलेले आहेत सी ओकडून जे प्रमाणपत्र आले बी कडून जे शाळेकडून जे टी सी आलेले आहेत मी त्या लोकांच्या मूळ सुद्धा बघितलेल्या आहेत मूळ टिसीवरून त्यांचे जरास जे देतात ते झरासवर त्यांच्या मी सह आहेत काही लोकांच्या आणि मूळतीशीप्रमाणे मी त्यांना आधार कार्ड आणि ओ चेक करून सुनावण्यातील त्यांना आम्ही आदेश इश्यू केलेले आहे आणि जे नगरपालिकेकडून मला असे दाखले आलेले आहेत की किंवा या याची या, या नगरपालिकेच्या याला नोंद नाही आहे रेकॉर्डला नोंद नाही आहे आणि ग्रामपंचायतकडून जे दाखले दाखलेले आहेत किंवा ग्रामपंचायतला याची नोंद नाही आहे अशा लोकांना मी देखील पत्रव्यवहार करून त्यांना मी त्यांचा अहवाल मागते आणि याप्रमाणे तुम्हाला कळवते माझ्याकडून कोणती पण चूक झालेली नाही किंवा चुकीचा आदेश कोणालाही गेलेला नाही आहे गैरप्रकार कोणताच झालेला नाही आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.